नमस्ते, मी माया माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज मी मटकीची मोड बनवणार आहे. बघा, अशी मटकी घेतल्या बघा, मोड आलेली, किती मस्त मोड आल्या बघू शकताय. धुवून घेतले मी स्वच्छ. तर बघा, गॅसवर पॅन ठेवलाय, पॅन गरम झालाय, त्यात वतूया ही मटकी. बघा, मटकी चांगली भाजून घेऊया पहिल्यांदा. यात वतूया बघा थोडंसं तेल. तेल वतून भाजूया, चांगली भाजते मटकी. मोड, मटकीची मोड. तर बघा, दोन मिनटं मी चांगली मोड भाजून घेतल्या बघा. आता काढून घेते साईडला, भाजल्या चांगले. आता ह्यातच टाकूया बघा बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. यात वतूया बघा तेल. कांदा चांगला भाजूया बघा लाल होईपर्यंत. आता बघा कांदा भाजला, ह्यातच टाकूया टोमॅटो. भाजूया बघा मिक्स करून. यात टाकूया बघा थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर, थोडंसं हिंग, मिक्स करूया. यात टाकूया आता चवीप्रमाणे मीठ. मिक्स करून भाजूया सगळं चांगलं.
आता टाकूया बघा एक चमचा लाल तिखट, मिक्स करूया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. बघा भाजूया सगळं मिक्स करून आणि एकदा. बघा छान भाजलाय मसाला आपला, बघा बघू शकता तुम्ही. आता ह्यात टाकूया बघा ही आपण भाजून घेतलेली मटकीची मोडं, मिक्स करूया बघा सगळं. बघा मिक्स करून घेतलंय सगळं चांगलं. बघा पाणी बिणी अजिबात घालायचं नाही आपल्याला. पहिल्यांदा आपण मोड चांगले भाजून घेतले तेलात. तर टाकूया बघा एक चमचा बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट, मिक्स करून घेऊया. तर बघा मोड आपली बनवून तयार आहे बघा. आता ह्यावर टाकूया बारीक चिरलेली आणि थोडी कोथिंबीर. बघा मोड एकदम मस्त आपली बनवून तयार आहे. तर बघा आपली मटकीची मोड बनवून तयार आहे बघा. मुलांना डब्यासाठी लगेच पाच मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे ही. डब्याला मुलं नेऊ शकतात बघा. मस्त झाले, करून बघा तुम्ही पण एकदा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.